आरक्षण धोरणाबाबत काँग्रेस पक्षाने आपली भूमिका स्पष्ट मांडावी, असे वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. तसेच SC ST उपवर्गीकरण करावे आणि प्रीमियर लावण्याबाबत काँग्रेस पक्षाने केवळ स्वागतच केलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाची भूमिका संशयास्पद आहे. राहुल गांधी यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी.
दिनांक 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी काँग्रेसचे नेते राहुल गांधी कोल्हापूर येथे येणार आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये दोन्ही जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, दयानंद कांबळे उपस्थित आहेत. मी प्राध्यापक सोमनाथ साळुंके, राज्य प्रवक्ता, या ठिकाणी विशेष करून आम्ही उपस्थित आहे. काही दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी वक्तव्य केलं की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही आरक्षण रद्द करू, आरक्षण संपवू. याच्यावरून राहुल गांधींचा आरक्षणासंदर्भामध्ये जी भूमिका आहे ती स्पष्ट होते. काँग्रेस वरवर जरी आरक्षणाच्या समर्थक असल्याचं भासवत असलं तरी खऱ्या अर्थानं ते आरक्षणाचे विरोधक आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये महत्वाचे असणारी जात न्याय जनगणना की जी लागू करण्यासाठी 1950 पासून काँग्रेसच्या पंतप्रधानांनी टाळाटाळ केलेली आहे. पंडित नेहरूंनी टाळाटाळ केली, इंदिरा गांधींनी मंडल आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्या नाहीत. अगदी 2011 पर्यंत, 2014 पर्यंत जे काँग्रेस शासित पंतप्रधान होते त्या कुठल्याही पंतप्रधानानं जात न्याय जनगणनेचा स्वीकार केलेला नाही. नुकताच सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला की ज्या निकालामध्ये SC ST मध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचे तत्व लागू होणार आहे अशा पद्धतीचा निकाल आला. हा निकाल आल्यानंतर लगेचच काँग्रेस शासित राज्य जे आहेत त्याच्यामध्ये तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, त्याच्या मुख्यमंत्र्यांनी या निकालाचं स्वागत केलं आणि या निर्णयाची अंमलबजावणी करू अशी घोषणा केली. एकूण या सर्वच गोष्टीवरून असं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टी हे आरक्षणाचे विरोधक कायमच राहिलेले आहे, पण काँग्रेस सुद्धा त्याचाही छुपा अजेंडा हा आरक्षणवाद्यांच्या विरोधामध्ये आहे, आरक्षणाच्या विरोधामध्ये आहे, पुन्हा पुन्हा सिद्ध झालेला आहे. कोल्हापूरमध्ये राहुल गांधी येणार आहेत. आमचं आव्हान आहे, तुम्ही जे वक्तव्य अमेरिकेमध्ये केलं त्या वक्तव्याचं माफी या ठिकाणी मागावी, स्पष्टीकरण द्यावं, समस्त आरक्षणवादी वर्गाची माफी मागावी. अन्यथा राहुल गांधींचं नेतृत्व हे फसवं नेतृत्व आहे, आरक्षणवाद्यांच्या विरोधातलं नेतृत्व आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध होईल.